ची ही बैठक ही रायगड जिल्हा युवक आघाडीच्या माध्यमातून खोपोली शिळफाटा या ठिकाणी आयोजित केली होती. जिल्ह्यातून तालुका अध्यक्ष असतील, शहर अध्यक्ष असतील यांची मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थिती होती. या बैठकीचं कारण एक होतं की येणारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जो अडुसावा वर्धापन दिन आहे त्याच्या नियोजनासंदर्भात ही बैठक आयोजित केली होती. आणि सदरची ही जो जो मेळावा आहे किंवा वर्धापन दिन हा महाड क्रांतीभूमीत होणार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीत होणार आहे. त्याच्यामुळे अनेक तरुणांनी या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्यासाठी जी आमच्यावरची आमचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय रामदासजी आठवले साहेबांनी जबाबदारी दिलेली आहे, त्या जबाबदारीची पार पाडत असताना आम्ही सर्व या ठिकाणी बैठकीचे आयोजित केलेलं आहे. म्हणजे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड असतील, आमचे प्रकाश मोरे साहेब असतील कोकण प्रांताचे अध्यक्ष आणि युवकांचे आधारस्तंभ सुशांतभाई सपकाळ असतील, या साऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही छोट्या छोट्या बैठकी आयोजित करत आहोत. आणि जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अडुसष्ट वर्धापन दिन कशा उत्साह पद्धतीने साजरा होईल त्यासाठी आम्ही सारेच कार्यकर्ते कामाला लागले आहोत.
सन्माननीय नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार अडुसष्टवा रिपब्लिकन पार्टी पक्षाचा वर्धापन दिन ज्यावेळी कोकण आणि रायगडवरती जबाबदारी दिली, ती जबाबदारी पार पाडत असताना रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यामध्ये सन्माननीय कोकणाचे अध्यक्ष आदरणीय प्रकाश मोरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गामध्ये सातत्याने बैठका सुरू आहेत. त्या अडुसष्टव्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाचे नियोजन सगळ्या तालुका स्तरावरती, जिल्हा पातळीवरती मोठ्या संख्येने तिथले स्थानिक कार्यकर्ते, पदाधिकारी कामाला लागलेले आहेत. अडुसष्टव्या वर्धापन दिन कार्यक्रमामध्ये सन्माननीय आठवले साहेब हे प्रमुख मार्गदर्शन त्या ठिकाणी करणार आहेत. दुपारी सामाजिक न्याय विभागाचा त्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तसेच या अडुसष्टव्या वर्धापन दिना कार्यक्रमासाठी आमच्या राष्ट्रवादी, बीजेपी, शिवसेना जे महायुतीचे जे प्रमुख पदाधिकारी असतील, पालकमंत्री असतील, आदरणीय खासदार महोदय सुनीलजी तटकरे साहेब आहेत, त्याचप्रमाणे स्थानिक आमदार तिथले आणि मंत्री महोदय सन्माननीय भरत शेठ गोगावले साहेब आहेत, भाजपचे धैर्यशील पाटील खासदार महोदय आहेत, त्याचप्रमाणे या मावळ मतदारसंघाचे सन्माननीय खासदार महोदय आप्पा बारणे साहेब आहेत, त्याचप्रमाणे आमच्या रत्नागिरी आणि दापोली मतदारसंघाचे सन्माननीय या राज्याचे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम हे देखील त्या कार्यक्रमाला उपस्थित. असे सगळ्या रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते आणि महाराष्ट्रातून देशपातळीवरती रिपब्लिकन पक्षाच्या मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहणार आहेत आणि येणारा आठशेचा कार्यक्रम भव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी आठवले साहेब आणि कोकणाच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम संपन्न होणार आहे.